गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर स्टेशन परिसरात असलेल्या पानटपरीमध्ये काम करणाऱ्या समवेल म्हस्के याच्यावर जुन्या वादाच्या रागातून जीवघेणा हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत आरोपीला अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प तीन स्टेशन परिसरात पानटपरीवर समवेल म्हस्के काम करतो. या पानटपरीवर खोक्यात गुंड रोहित राजू शिंदे नामक नेहमी फुकटमध्ये सिगारेट तंबाखू घेण्यासाठी यायचा. समवेलने त्याला नकार केला. त्याचवेळी जुना वादाचा राग मनात धरून शिंदेने धारदार शस्त्राच्या साहाय्याने समवेलच्या डोक्याला, हाताला व पोटावर वार केले असून यात समवेल गंभीर जखमी झालाय. त्याला मध्यवर्ती रुग्णालयात उपचाराकरता दाखल केलाय.
मेरा नाम है समूएल मार्टिन मस्के। मेरा पान टपरी है। वो व्यक्ति हर बार आता है, मेरे को परेशान करता है, सिगरेट दे, तम्बाकू दे, हर टाइम ऐसा आके परेशान करता है मुझे आके। उसकी माँ के साथ में भी एक बार आया था, गाली गलौज किया, थोड़ा हम लोग का धक्का धुक्की हुआ। फिर एक महीने एक महीना पहले का बात है, तो अभी वो एक महीने के बाद आया डायरेक्ट। मैं गिराकी में लगा था, गिराक को सामान दे रहा था, इधर पीछे से आके चॉपर से हमला किया। पहले गाल पे मारा, यहाँ पर मारा, फिर मैं ऐसा रोकने गया तो यहाँ पर मारा।
झगड़े में
और उसके साथ में कोई और भी था लेकिन वो दिखा नहीं, बट वही दिखा बस मुझे।
आपने इसकी कंप्लेंट दर्ज कराई है?
कंप्लेंट अभी इधर से स्टेटमेंट लेके गए हैं इधर से।
अभी आपकी पुलिस प्रशासन से क्या मांग है?
पुलिस प्रशासन से मांग है अभी उसको कड़ी से कड़ी सजा दिया जाए
शेलू में रहते हैं।
ताकि वो बाकी किसी के साथ ऐसा गुंडागर्दी ना हो।
आरोपी रोहित शिंदे विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असता पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत शिंदेला अटक केली आहे.
अ, उल्हासनगर परिसर उल्हासनगर रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये समवेल अ, मार्टिन म्हस्के नावाचा युवक अ, पानटपरीवर अ, पान विकत असताना त्याच्याच ओळखीचा एक शिंदे नावाचा त्याचा मित्र रोहित शिंदे आणि याच्या दोघात बाचाबाची झाली. एक महिन्यापूर्वी त्यांच्यामध्ये काहीतरी किरकोळ कारणामध्ये वाद झाला होता. त्या वादाचा राग मनात देऊन समवेल म्हस्के याला रोहित शिंदेनं चाकूच्या सारख्या धारदार हस्ताने मारहाण केली आहे. यामध्ये मध्यवर्ती पोलीस या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये शिंदेला अटक झालेली आहे. त्याला चार दिवसाची पोलीस स्टे मिळालेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
यामध्ये सर, शिंदेची अगोदरची पार्श्वभूमी काय आहे?
सध्या शिंदेवरती सध्या तरी काय गुन्हे दाखल नाही, पण जुने त्याच्यावरती गुन्हे आहेत आणि जुनं दोन वर्षापूर्वी तो तडीपार पण झालेला होता.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.